Hi guys, welcome to my channel Rakesh Bhoir Entertainment. आणि आज आपल्याबरोबर एक अशी व्यक्ती आहे जी मुळात एक सोशल वर्कर आहे, एक कलाकार आहे, त्याचबरोबर कोल्हापूरमध्ये त्यांना एक वेगळ्या नावाने ओळख आहे त्यांची. कोल्हापूरचा पॅडमॅन म्हणून त्यांना ओळखलं जातं. अरुण ढालके हे आज आपल्या सेलिब्रिटी कट्ट्यावर आहेत आणि आज आपण त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टी करणार आहोत इथे आणि त्याचबरोबर हे जाणून घेणार आहोत की त्यांना जे हे नाव आहे कोल्हापूरमध्ये ते का भेटलं असेल आणि त्यांनी नक्की काय स्ट्रगल केलेली आहे, की काय अशी त्यांची ओळख आहे. आजपर्यंत त्यांना जवळजवळ तीस ते बत्तीस पुरस्कार माझ्या मते भेटलेले आहेत.
हो.
सो खूप छान अशी व्यक्ती आज आपल्याबरोबर आहे आणि त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टी रंगणार आहेत. सो तुम्ही हा पॉडकास्ट शेवटपर्यंत बघा आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला इथून शिकायला भेटणार आहेत, एक छानसा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. सो आपण स्टार्ट करूया.
Yes sir.
तर तुम्ही मूळ गाव तुमचं?
प्रथम मी पहिला आधी अ, सर्वांचा धन्यवाद आणि त्याचबरोबर सेलिब्रिटी कट्ट्यावरती मला बोलवल्याबद्दल अ, राकेश भोईर सरांचं पुन्हा एकदा एकदा खूप खूप शुभेच्छा सर.
Thank you.
अ, प्रथम माझी ओळख, मी कोल्हापूर शाहूवाडी तालुक्यातल्या एक छोट्याशा खेडेगावमधला आहे.
अच्छा,
माझं नाव आहे अरुण ढाळके आणि मी गेले पाच ते सात वर्ष झालं स्ट्रगल करतोय. अजून मी काय म्हणतो ना, स्ट्रगल करतोय या क्षेत्रात. आपले फिल्म क्षेत्र असं आहे की स्ट्रगल करावं लागतं.
नक्कीच.
आणि मला कोल्हापूरचा पॅडमॅन नावानं का ओळखले, तर कोरोनानंतर, कोविड नंतर मी मासिक पाळीवरती काम करतोय, म्हणजे महिलांच्या आरोग्यावरती काम करतोय, अं, मासिक पाळी जनजागृती अभियान. त्याचबरोबर मी मासिक पाळी करत असताना मी स्वतःचा एक छोटा ब्रँड बनवला, ज्या ब्रँडचं नाव आहे नॅपस्टार सॅनिटरी पॅड. आणि मी मुलांना एकत्र करतोय जे उ- काही या क्षेत्रात काम करत असतात, चित्रपट क्षेत्रात काम करतात, कुणाला शॉर्ट फिल्म बनवायची असते, कुणाला इंस्टाग्राममध्ये फेमस होण्याचं असतं, कुणाला आवड जपायची असते, कुणाला डान्स करायला आवडतं, अशा लोकांना मी एकत्र करतोय सर.
म्हणजे ते तुम्हाला तिथून सपोर्ट देतात की तुम्ही पुढे चला, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, असं यालाच तुम्ही एक सोशल वर्क डेफिनेटली म्हणू शकता.
बरोबर.
आणि त्याचबरोबर ते कलाकार आहेत.
बरोबर. तर माझी पहिले लाईफमध्ये मी जेव्हा मुंबईत आलो तो पहिला चित्रपट मी प्रामाणिक नावाचा केला, दुसरा मी अ, घे भरारी नावाचा घेतला, असे अनेक चित्रपट केले. त्यानंतर मी मालिका करायला लागलो आणि अ, इकडे जॉब पण करायचो. जॉब करता करता फॅमिली, फॅमिली करता ते एक आवड म्हणून, म्हणजे मी जेव्हा गावाकडे आपल्या प्रत्येक मुलांना असं वाटतं मला एकदा तरी टी व्हीवरती दिसायचं आहे.
बरोबर, नक्कीच.
मग त्यासाठी मी गावाला एक स्वप्न बघून आलो होतो मुंबईमध्ये की मला चित्रपटात जायचं आहे. तो प्रामाणिक चित्रपट माझा लाईफमधला पहिला चित्रपट. तो चित्रपट एवढा भारी होता की अ, वास्तववादी विषय होता आणि त्या चित्रपटात मी विलनचं काम करायचो. जवळपास आठ ते नऊ सीन होते त्या चित्रपटामध्ये. तो अलिबागला शूट झाला. त्याच्यानंतर मी मालिकेमध्ये टी व्हीवर दिसायला लागलो, तर लोक मला त्या चर्चा करायला लागले, बाबा हा टी व्हीवरती आला, टी व्हीवरती आला. ते काळानंतर मग लक्षात आलं की आपल्याला आपण जॉब पण बघायचा आहे, आपली फॅमिली बघायची आहे. त्यानंतर मग मी विचार केला की मग आपण काय करू शकतो, तर मग आपण एक छोटासा उद्योग चालू केला. त्या उद्योगाच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत आता लोकांपर्यंत आहे. आणि मी आत्ता नुकताच एक चित्रपट बनवला, त्या चित्रपटाचं नाव आहे तिचे पाच दिवस, शॉर्ट फिल्म बनवली. मासिक पाळीवरती आजपर्यंत पुरुष कधी बोलत नाही, त्या विषयावरती मी काम करतोय सर.
डेफिनेटली हा एक खूप सेन्सिटिव्ह असा विषय आहे आणि या विषयाबद्दल प्रत्येक घरोघरी ही माहिती पोचणं हे खरंच खूप महत्त्वाचं आहे. म्हणून त्याला आपण as a social worker, as a actor म्हणून ते आज आपल्यासमोर इथे बसलेले आहेत.
बरं,
आणि खूप छान असा हा विषय आहे. अ, ते पाच दिवस म्हणजे तिचे पाच दिवस किंवा ते पाच दिवस समजा, पण अ, विषय असा आहे की ते जे वीस दिवस असतात जे प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये येतात आणि त्या दिवसामध्ये काय केअर करायचं आहे, कसं केअर करायचं आहे, काय अ, गोष्टी करायला पाहिजे, काय गोष्टी नाही करायला पाहिजे, अशा छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत किंवा जी माहिती आहे ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे.
तिचे पाच दिवस. हो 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 बरं, आयुष्यातले. हो. पहिली गोष्ट की त्या दिवसामध्ये जर नवरा बायको दोघं जर घरीत असतील, कारण मी कोविड नंतर तो अनुभव घेतलाय. कोविड नंतर सगळं भारतभर बंद होतं आणि आम्ही मॅडम आणि मी स्वतः दोघं घरात असताना ते पाच दिवस मुलींना किंवा आपल्या बाईंना किंवा आपल्या आईंना किंवा आपल्या बहिणीला काय त्रास होतो तो आपण स्वतःच्या डोळ्यांना बघितलं पाहिजे. आणि त्यावेळेला त्यांना एक आरामाची गरज पाहिजे. त्यावेळेला त्यांना त्यांचं जे काम करतात दिवसभरातलं जे काम करतात त्यांना त्या त्या पाच दिवसात त्यांना आरामाची गरज आहे. खाण्यामध्ये त्यांना हेल्प करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ते जे जेवतात त्यांना आपण चांगल्या पद्धतीनं त्यांना कसं मोटिवेशन देईल, आपण त्यांना कसं आनंदात ठेवल ते पाच दिवस, तसा प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ते मासिक पाळीतलं पाच दिवस असतात ना, ते चर्चा करणं गरजेचं आहे नवरा बायकोनं किंवा भाऊनं बहिणीची किंवा मुलांना. महत्वाची गोष्ट, मी माझे गुरुवर्य मी ज्यांना मानतो, माझे मित्र आहेत अनिल कांबळे सर म्हणून, जे प्राथमिक शिक्षक आहेत, त्यांनी जवळपास सात ते आठ शॉर्ट फिल्म बनवलेत, सामाजिक विषय काम करतात. त्यांचा एक शॉर्ट फिल्म आहे, त्याचे तिचे पाच दिवस शॉर्ट फिल्म मी बनवली. तसंच त्यांची एक नारी नावाचा चित्रपट आहे. त्या चित्रपटात त्यांनी एक उल्लेख केला होता की मुलीनं बापाशी बोललं पाहिजे की मासिक पाळीवरती, कारण तो विषय जो आहे एवढा नाजूक विषय आहे, ह्याच्यावरती मुलगा कधी बोलत नाही किंवा आपली मुलगी किंवा आपली महिला पुरुषाशी कधी या विषयावरती बोलत नाही.
बरोबर.
त्यामुळे ते बोलणं गरजेचं आहे आणि तो विषय एवढा चांगला आहे, नाजूक आहे आणि त्याच्यावरती आपण चर्चा करणं गरजेचं आहे.
म्हणजेच ती कालाची गरज आहे आणि हे सर्व प्रत्येक घरोघरी होणं खरंच खूप गरजेचं आहे, कारण याच्यामुळे एक कम्फर्ट वाढतो आणि बाकीच्या गोष्टी आहेत, जसं तुम्ही विषय काढलात मासिक पाळीचा, त्याच्यामध्ये खरंच प्रत्येक स्त्रीला, लेडीजला कोणीतरी समजून घेणारं असं त्यावेळेला गरजेचं आहे.
काळाची गरज आहे खऱ्या अर्थानं. होतं. बरोबर बरोबर
आणि त्याचबरोबर तुम्ही सांगितलं की ब्लड वगैरे जातं अंगावरनं, तर थोडीशी विकनेस वगैरे असू शकते, चांगलं खाणं वगैरे, आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं तर मग त्यांच्याबरोबर उठणं बसणं, त्यांना कुठे फील नाही झालं पाहिजे की हे काहीतरी चुकीचं आहे किंवा घाणेरडं आहे.
बरोबर बरोबर
जसं आजपर्यंत आपल्या संस्कृतीमध्ये आपण बघत आलो की मला जसं हळूहळू स्टडी व्हायला लागले, आपण अगोदर या विषयावर काय एवढं खोलवर जात नाही, पण सोशल मीडियावर बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही शिकू शकता आणि ज्याचा चांगला तुमच्या लाईफमध्ये परिणाम आहे.
बरोबर.
तर मी हे बघितलं सोशल मीडियावर की <clears throat> तुम्ही पण तुम्ही डेफिनेटली तुम्हाला माहिती असणार, आपण म्हणतो की या पिरियड्समध्ये मंदिरामध्ये जाऊ नये.
बरोबर.
तर त्याचं खरं रिझन असं होतं की मंदिर तेव्हा लांब असायचे आणि मंदिर जिथे असायचे तो मोस्टली जंगली एरिया, झाडाझुडपांचा एरिया असायचा.
जंगली एरियात, बरोबर.
आणि या पी ठराविक कालामध्ये तेव्हा काही हे पॅड्स वगैरे तेव्हा नव्हते. तर ते जर ब्लड तुमच्या कपड्यांना वगैरे असेल किंवा शरीरातून बाहेर पडलेला असेल तर एखादा जो जंगलात राहणारा प्राणी तो तुमच्यावर अटॅक करू शकतो, तुम्हावर म्हणजे जीव घेणा हल्ला वगैरे होईल, असे प्रकार घडू शकतात.
करेक्ट.
त्यामुळे तुम्ही त्या मंदिरात जाऊ नये असं त्याचा इन शॉर्ट अर्थ होता.
बरोबर.
पण ते लोकांनी त्याला अपवित्र वगैरे हे करून.
हो. कसं आहे, मासिक पाळी असा विषय आहे की जर त्यातूनच आपण निर्माण झालोय, मग मासिक पाळी जर मुलगा किंवा मुलगी जर त्यातून जन्माला येते तर ते जर वाईट गोष्ट असेल तर ते मग आपण सगळीच वाईट आहेत ना, हा भाग विषय होतो. पण मी एक शॉर्ट फिल्म बनवली तिचे पाच दिवस, त्याच्यामध्ये हा सगळा कन्सेप्ट आहे. म्हणजे माझे मित्र प्रवीण पांढरे म्हणून आहे मुलगा, खूप सुंदर आणि खूप हुशार मुलगा आहे, त्याला घेऊन मी एक शॉर्ट फिल्म ती बनवली. ती शॉर्ट फिल्म मी महाराष्ट्रभरात पोहोचवली. आता ती मी शाळा शाळेत पोहोचवतोय, ग्रामपंचायतीमध्ये पोहोचवतोय आणि चांगल्या ठिकाणी पोहोचवतोय. शॉर्ट फिल्ममध्ये हाच विषय आहे, तिचे पाच दिवस. आणि तिला आता नुकताच एक नॅशनल अवॉर्ड भेटला मला, कारण त्या नॅशनल अवॉर्ड म्हणजे कुठला, महाराष्ट्रातून पहिली शॉर्ट फिल्म सर. अशा विषयावरती कोणीच बनवत नाही शॉर्ट फिल्म की मासिक पाळी नेमका काय विषय.
काँग्रेस नाही, हो बरोबर. आणि आम्ही घरी फॉलो करतो, म्हणजे सोशल मीडियाला डेफिनेटली thank बोल, कारण आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा आपल्याला सर्वच काही माहिती असतं, असा कोणी व्यक्ती नाही.
बरोबर,
तर माझी पण मुलगी आहे, मी तिच्याशी जनरली हे सर्व शेअर करतो. आम्ही एक कम्फर्ट झोन तसा निर्माण केलेला आहे. तर हे सर्वांच्या घरी असणं गरजेचं.
असणं गरजेचं आहे. बरोबर. त्याचबरोबर मी सध्या काय करतोय, सध्या मी माझ्या महाराष्ट्रामधल्या काही मुलांना एकत्र करतोय ज्यांचं युट्यूबमध्ये चांगलं नाव आहे, ज्यांना युट्यूबमधून खरंच पैसे कमवतात का, किंवा इंस्टाग्राममधून फन, त्याच्यामध्ये एक गोष्ट मी ऍड करतोय, त्यांना आपली फॅमिली घेऊन फॅमिलीमधले प्रमुख जे काय आई वडील असतील किंवा भाऊ असतील त्यांच्या विचारानं, कारण काय की ह्या इंडस्ट्रीमध्ये किंवा आपल्या सोशल मीडियाच्या इंडस्ट्रीमध्ये लोक खूप वेगळ्या पद्धतीनं व्हायरल होतात, म्हणजे चुकीच्या पद्धतीनं शिव्यागाळी करून किंवा अनेक गोष्टी आहेत.
पटकन व्हायरल होत, चुकीच्या वेळेनं पटकन पुढे जातो.
हा, तर त्या गोष्टीवरती आणि त्याच्यामध्ये चुकीचा नाद लागतोय, तर तशा लोकांना नाही एकत्र करत मी, अशा लोकांना विचार करतोय की त्यांच्या फॅमिलीने सपोर्ट करतात. उदाहरणार्थ मी प्रवीण पांढरेसारखा माझा मुलगा जो त्यांना फॅमिली सपोर्ट आहे, फॅमिली सपोर्ट करता करता त्या व्यक्तीनं युट्यूब चालू केलं, युट्यूब करता करता त्यांनी त्या युट्यूबमधून खरंच पैसे मिळायला लागले. असे अनेक मुलांना मी एकत्र करतोय.
नक्कीच, बरोबर.
आणि त्याचबरोबर मी काय करतोय की युट्यूबवाल्यांचा कधी सन्मान होत नाही, म्हणजे युट्यूबवाला मुलगा आहे किंवा काहीतरी करतोय अशा स्ट्रगल मूल करणाऱ्या मुलांचा, कारण मी जेव्हा मी स्ट्रगल करत असताना मला कोणी विचारत नव्हतं, जेव्हा मी लोकांपर्यंत जेव्हा चांगल्या पद्धतीनं पोहोचतोय, लोकांना चांगल्या मीडियावरती दिसतोय, तेव्हा लोक ते म्हणतात, पण स्ट्रगलच्या काळाला कोणी हेल्प करत नाही. आज उदाहरणार्थ तुमचं, तुम्ही मला आज तुमच्या पॉडकास्टला मला तुम्ही बोलवलं, त्यासाठी मी तुमचं खूप मनापासून धन्यवाद म्हणेन. कारण कसं आहे राकेश सर, पहिली गोष्ट की सर्वसामान्य माणसाला किंवा नवीन स्टार्टअप करणाऱ्या व्यक्तीला कोण सपोर्ट करत नाही. मी ऑल कॅमेरासमोर बोलत असतो, कारण काय की स्टार्टअपच्या वेळेला आणि ह्या वेळेला एकामेकाला सपोर्ट करणं गरजेचं, म्हणजे मराठी माणसाने मराठी माणसाला मदत करणे.
खरी ती वेळ खरी महत्वाची.
बरोबर
जो व्यक्ती ऑलरेडी पुढे गेलाय तो तेव्हा त्या वेळेने चालत राहील, त्याला तो फ्लो भेटलेला आहे.
बरोबर
पण जेव्हा खरंच एखाद्याला गरज आहे तेव्हा तुम्ही त्याला सपोर्ट, आणि सपोर्ट सिस्टीमचं मी सर्वांना सांगेन तुम्हाला की असं नाही की तुम्ही त्याला सपोर्ट करताय फक्त. तुम्ही जेव्हा एकामेकाला सपोर्ट करता तेव्हा ती व्यक्ती जेव्हा पुढे जाते तेव्हा ती व्यक्ती तुम्हाला देखील डेफिनेटली कुठेतरी पुढे घेऊन जाणार.
बरोबर बरोबर सर.
आपण जर अशी मेंटॅलिटी ठेवली की अरे जाऊ दे त्याचा तो बघेल किंवा तो पुढे गेला तर आपला काय फायदा, किंवा एक जलसी प्रवृत्ती असते की बाबा नाही नाही तो पुढे नाही गेला पाहिजे, तर असं नसावं ॲक्च्युली.
बरोबर.
कारण आपण हीच भावना ठेवली पाहिजे. आपण जर बोलतो की आम्ही या या जातीतून आहोत, या या धर्मातून आहोत, आमचं एवढं मोठं कुटुंब आहे, असं आहे तसं आहे, तर त्या गोष्टीपेक्षा तुम्ही मग त्यांना सपोर्ट करा, सपोर्ट करणं गरजेचं.
अ, बरोबर बरोबर. हम्म. एकामेकाला सपोर्ट करणं गरजेचं आहे आताच्या काळात. आणि माझ्या लाईफमध्ये असे माझे मित्र मिळालेत मला, उदाहरण नाव सांगता येईल मला, कारण माझे मित्र डॉक्टर संतोष जाधव सर माझ्या स्ट्रगलच्या काळामध्ये किंवा माझ्या व्यवसायाच्या संदर्भात त्यांनी खूप मदत केली. त्यांचा एक नारी ओजस नावाचा प्रोडक्ट मी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्यांची युनिक इन इंडिया नावाची कंपनी आहे, या मुंबई ठिकाणीच त्यांचं सांडपाडा ठिकाणी त्यांचं पंचकर्माचं थेरपी चालते. त्याचबरोबर प्रवीण पांढरे असेल, अनिल कांबळे सर असतील, असे अनेक माझे मित्र मला सपोर्ट मिळालेत. आणि मी मित्रांच्या सोबत, माझ्या लाईफमध्ये मित्रच महत्वाचे आहेत, कारण मित्रच मित्राला घेऊन पुढे जातो. आणि मित्र का असावं त्याचं उत्तर म्हणजे ते कधी जलसीपणा करत नाहीत की बाबा तो पुढे जातोय, किंवा असे मित्र आहेत जी बाबा सपोर्ट एकामेकाला घेऊन जा, सोबत कसं जाईल असा विचार करतात.
बरोबर बरोबर.
आणि त्यांच्यासाठी मला खूप, त्याचबरोबर म्हणजे बाहेरच्या देशामध्ये एक दुबईमध्ये माझे मित्र आहेत, ते बाजीराव पाटील साहेब असतील, ते मला त्यांनी बरीचशी मदत केली. असे अनेक मित्र मिळालेत लाईफमध्ये. आणि दुसरे एक शिवाजी नायकवडे सर म्हणून आहेत. लाईफमध्ये मित्र का असावे, तर असे छोटे छोटे पाच मित्र असावे, पण ते काहीतरी करतोय ना त्याला सपोर्ट करणारे असावे.
पाच असावे किंवा दोन असावे, पण ते असे असावे की ते तुमच्या अडीअडचणीला जे उभे राहतात, मग ते फायनान्शियली असू दे, फिजिकली असू दे, मेंटली असू दे, ते जर तुम्हाला वेळ देतात तर आज वेळ देणं ही पण खूप महत्वाची आणि मोठी गोष्ट.
<laughs> बरोबर बरोबर बरोबर. सगळ्यात मोठी वेळ आहे आता. आणि आणि मी आता नेमकं काय करणार आहे, तर मी माझ्या स्वतःच्या कंपनीचं मी आज सांगेन की डायरेक्ट सेलिंगमध्ये मी आता ती कंपनी लॉन्च करतोय. गेले तीन वर्ष मी महिलांच्या घरोघरात पोहोचलो. म्हणजे पाली म्हणून गाव आहे साताऱ्यामध्ये, खंडोबाची पाली म्हणून, तिथे जवळपास मी त्या तीन वर्षापूर्वी ते रोपटं लावलं होतं. आज मला ते रोपटं महाराष्ट्रभरात पोहोचवायचं आहे सॅनिटरी पॅडचं. आणि त्याच्यातून लोकांना एक आवर्जून संधी मिळते, त्यांना एक पार्ट टाईममध्ये संधी मिळते जॉब करण्याची. त्याच्यानंतर मुलींना एकत्र करण्याचा उद्दिष्ट मिळतोय, त्यांना मासिक पाळीबद्दल बोलण्याचा चान्स मिळतोय. आणि मी नवीन नवीन संकल्पना मांडतोय, काही चित्रपट पेंडिंगमध्ये आहेत, शॉर्ट फिल्म्स बनवतोय. आणि तसंच लोकांपर्यंत एक ज्यांना आवड आहे, काही पत्रकार माझे कंटेंट मित्र असल्यामुळे ज्यांना पत्रकार क्षेत्रात आवड आहे त्यांना मी पत्रकाराकडे पाठवतो, ज्यांना फिल्म लाईनमध्ये आवड आहे त्यांना फिल्ममध्ये आवड आहे. जवळपास वीस ते पंचवीस मुलांना मी आतापर्यंत चॅनलवरती म्हणजे मालिकामध्ये, पिक्चरमध्ये त्यांना कामं दिली. म्हणजे मी कामं नाही, त्यांच्या स्वतःच्या कामाने मिळाली, पण त्यांना पोहोचवलं.
म्हणजे तुम्ही याला ॲज अ लिंक बोलू शकता की जे कोणी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत ते मनापासून प्रयत्न तुम्ही करता की त्या व्यक्तीचं कुठेतरी भलं व्हावं, काहीतरी चांगलं व्हावं.
बरोबर, भलं ज्यांना आवड आहे त्यांना आवड आहे त्यांना. आणि महत्वाची गोष्ट फॅमिली सपोर्ट आहे. महत्वाची गोष्ट या इंडस्ट्रीला फॅमिली सपोर्ट मिळत नाही.
प्लॅटफॉर्म अवेलेबल करून देणं ही देखील खूप मोठी गोष्ट आहे आणि ते जर प्रामाणिकपणे असा विचार करत असतील तर डेफिनेटली आपण म्हणतो की अ, अशा व्यक्तीच्या मागे देव पाठीशी उभा राहतो.
बरोबर, हो,
आणि आज ते चाललेत पुढे आणि एकटे चाललेले नाही आहेत तर सर्वांना स्टेप बाय स्टेप पुढे घेऊन चाललेले आहेत. तर यालाच आपण सोशल वर्क म्हणू शकतो, यालाच कलाकार म्हणू शकतो आणि त्यापेक्षा महत्त्वाचं याला तुम्ही एक चांगली व्यक्ती, एक चांगला माणूस बोलू शकतो. कारण आता कसं झालंय की बऱ्याचशा गोष्टी आहेत, बरेचशी लोक आहेत, मोठी आहेत, कोणी पॉलिटिक्समध्ये असेल, कोणी कुठे असेल, पण जी एक माणुसकी आहे, माणूस म्हणून आपण जे बोलतो की बाबा मी माणूस आहे, तर ते खरं उदाहरण आपण इथून त्यांच्याकडनं घेऊ शकतो की तुम्ही एकामेकाची मदत करणं खरंच गरजेचं आहे.
धन्यवाद. बरोबर बरोबर. एकमेक सहाय्य करू अगोदर सोपांत, एकामेकाला मदत करत पुढे जाऊया. आणि सरांनी माझी मुलाखत घेतली, माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. त्याचबरोबर सरांचं मी खूप खूप धन्यवाद म्हणतो. धन्यवाद sir.
Thank you. So guys, तुम्हाला हा पॉडकास्ट कसा वाटला तुम्ही डेफिनेटली नक्की सांगा आणि ते जे काम करतायत ते काम तुम्ही सोशल मीडियावर जाऊन बघू शकता आणि त्याचप्रमाणे तुम्ही त्यांना सपोर्ट करा. तुम्हाला जर काही गरज असेल तर मी त्यांचा नंबर खाली देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. डेफिनेटली ते तुम्हाला सपोर्ट करतील, कारण त्याच प्रकारची व्यक्ती आहे ती आणि त्यासाठी स्पेशली आज ते आपल्या सेलिब्रिटी कट्ट्यावर आहेत. सो हा तुम्हाला पॉडकास्ट कसा वाटला नक्कीच सांगा आणि पुढे अजून बरीचशी व्यक्ती, चांगले चांगले सेलिब्रिटीज आपल्या या कट्ट्यावर येणार आहेत. सो जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या.